भाजप आमदाराच्या टार्गेटवर मंत्री Dhananjay Munde. विधानसभेत सरपंच हत्या प्रकरणावर चर्चा सुरू असल्याने Dhananjay Munde पहिले पाच दिवस अधिवेशनात आलेच नाही. विरोधकांनी सुद्धा मंत्री कुठे गेले याची अनेकदा विचारणा केली होती. आता Dhananjay Munde यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कृषीमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात झालेल्या पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे. त्यांनी घोटाळ्याशी संबंधित हजार पानांचा गठ्ठाच मुख्यमंत्र्यांकडे सोपवलाय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न सगळीकडे लागू करा अशी टीकाही केली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा. ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे. परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न, ये पैटर्न सब तरफ लागू करो, ऐसी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला हूं. लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची. ये जो परळी का पैटर्न है, पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ, अशा प्रकारची मी विनंती. सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव मुंडे दराडे पालो मुंडे दहिफळे तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत का? हे यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी, मीडियाला सुद्धा देतो. प्रकाश दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते आहेत, ज्येष्ठ आहेत. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं आताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील, दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं. राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकटमोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन. गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा, ढोल बजाओ ढोल, ढोली मारो बजाओ ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारेला नवीनच येतो, पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस पस्तीसची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, तेवीस चोवीसचा, तेवीस ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीसचा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही.
महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर, चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून? आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय, बोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे. सातगीरवाडीचं सांगितलं मी, दगडूबाई केंद्रे, अतुल गुट्टे. दुसरी एक ग्रामपंचायत आहे, मला माहित नाही अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत. हा अहो हे सगळं भरलंय सीएससी सेंटरवरून, एक रुपयात पीक विमा मारल्यावर काय हे दाखवतो ना, आहे ना माझ्याकडे भरलाय ना विमा. त्याला तालुका स्तरीय समिती आहे, जिल्हास्तरीय समिती, बोलतो ना त्याच्यावर येतो. अध्यक्ष महोदय संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, पाच मिनिटात संपवतो.
श्री रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय फार मोठा आहे, अख्ख्या राज्यात सापडणार आहे. आता आपा सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कार्यालय बनवस, बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातली नामेवाडी, खांडेवाडी, कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष. फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस. अध्यक्ष महोदय, बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया, शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकला अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, हे इतकं जर भयानक झालं, जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय, कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत, जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे. ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, बरं का, एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.